अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
मी ॲडव्होकेट विक्रम उत्तम कसबे सोलापूर जिल्हा न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करतो. आज एक महत्त्वपूर्ण निकाल लागलेला आहे आणि त्या निकालाची हकीकत अशी आहे केसची की एम I D C परिसरामध्ये अंबादास नरसप्पा तडकापल्ली या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचं स्वरूप होतं की आरोपीने एका फिर्यादीला हॉटेलमध्ये बसल्यानं अचानक येऊन माझ्या भावाचे पैसे देतो का नाही म्हणून मारहाण केली, अशा स्वरूपाचा गुन्हा होता. आणि त्या गुन्ह्यासंदर्भात M I D C police station येथे गुन्हा दाखल नोंद झाला होता. आर सी सी तेरा पासष्ट ऑब्लिक एकोणीस हा या गुन्ह्यामध्ये आज आरोपीची मेहरबान कोर्टाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण पाच साक्षीदार तपासले गेले, दोन पंच आणि तीन साक्षीदार तपासले गेले आणि पूर्णपणे फिर्यादीचं म्हणणं हे पूर्वनियोजित त्याच्या भावाविरुद्ध आमच्या आरोपीने एक फिर्याद दाखल केली होती आणि ती फिर्याद माघार घ्यावं म्हणून अशा स्वरूपाचं खोट्या आशयाची खोट्या मजकुराची फिर्याद त्यांनी भांडण झाल्याची नोंद केली होती. पण मेहरबान कोर्टाने सर्व साक्षी पुरावे तपासून आज आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे आणि याबद्दल मी मेहरबान न्यायालयाचे आभार व्यक्त करतो.
आरोपी बाजून तुम्ही लढवलं आहे केस, तर त्या आरोपीला तुम्ही न्याय मिळवून दिलेला आहे आज. तर ह्या संदर्भामध्ये किती जण यांच्या विरोधात होते?
यामध्ये फिर्यादी आणि फिर्यादीचं बंधू हे एकूण चार पाच जण यांच्या विरोधामध्ये या पूर्वनियोजित असा त्यांचा हा पूर्ण पूर्वनियोजित असा फिर्याद होती आणि त्यामध्ये त्यांच्या फिर्यादीनुसार भारतीय दंड संहिता तीन पाचशे चो पाचशे चार पाचशे सहा तीनशे चोवीस तीनशे तेवीस प्रमाणे M I D C police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता आणि त्यातून त्यामध्ये एकूण तीन साक्षीदार दोन पंच असे तपासले गेले. मेहरबान कोर्टाने या ह्याचे ह्याच्यातील तफावत बघून आणि पूर्वनियोजित असल्याचे निदर्शनास युक्तिवादामध्ये आणून दिल्यानंतर मेहरबान कोर्टाने हा निकाल दिलेला आहे.
सदर्व ज्या फिर्यादीने खोटा गुन्हा दाखल झाला त्याच्यावरती काय कारवाई करण्याचा काय संपर्क आहे?
याबाबत मेहरबान कोर्टाच्या निदर्शनानुसार पुढील योग्य ती कारवाई हे संबंधित अधिकारी करतील.
हम्म.
मी अंबादास नरसय्या तडकापल्ली, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर सेक्रेटरी आहे. तर माझ्या ऑफिसला जागा फसवणूकच्या तक्रार आल्यानंतर मी त्या आरोपीवर अडुसष्ट लाख प्रकरणी लाख रुपयाच्या प्रकरणीमध्ये गुन्हा दाखल झाला. तो गुन्हा दाखल माघारी घेण्यासाठी आरोपीचे भाऊ बंधू लोक जाणून बुजून माझ्यावर तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे नऊ, पाचशे चार असा कलमाप्रमाणे गुन्हा दाखल केला. तर मला बेचैन झालो. चोऱ्या करतात, उलट त्यांनीच अर्ज करतात. म्हणून मी दीपकराव नागटेळे यांना विचारलो होतो, मला कोणतर वकील पाहिजे. तर त्यांच्या सल्ल्यानुसार विक्रम कसबे या वकील चांगले आहेत असं सांगून मग त्यांनी मला गाठ घालून दिले. मग आमच्या वकिलाने एक रुपये न घेता त्यांनी पूर्ण पाच वर्ष सहा वर्ष केस लढून सत्याचा विजय केला. विक्रम कसबे हा वकील साहेबाने मला निस्वार्थपणाने मला निर्दोष केल्यामुळे आज वकील दिनानिमित्त सर्व वकील साहेबांना, आमच्या विक्रम कसबे साहेबांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. असल्या निस्वार्थ वकील आपल्याला गरजेचे आहे या कलियुगात. एवढे दोन शब्द बोलून माझं.